नमस्कार, me cooking आज आपण कुरकुरीत आळूची वडी कशी करायची हे पाहणार आहोत. बऱ्याच वेळेस मिश्रण पातळ होतं, आळूच्या पानांचा रोल नीट होत नाही, आळूवडी घशात खासते. तर तुम्हाला पडणाऱ्या ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करूया. परफेक्ट आळूवडी करण्यासाठीच्या भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. झटपट रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघूयात. बेसन, हळद, लाल तिखट, मीठ, गूळ, पांढरे तीळ, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आणि चिंचेचा कोळ. साहित्य पाहिलं, रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथं मी चिंच भिजत घातली होती. दोन चमचे चिंच कोमट पाण्यात भिजत घातली अर्ध्या तासासाठी. त्यानंतर चिंच हाताने पिळून त्याचा गर काढून घेतला. त्यामध्ये आता गूळ घालून घ्यायचा आणि असंच दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. गूळ छान चिंचेच्या कोळामध्ये विरघळल्या जाईल. हे मिश्रण आता बाजूला ठेवू आणि वाटण करायला घेऊ. इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये भरपूर अशा लसूण पाकळ्या घेतल्या, हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. इथं कोथिंबीर घालायचं कारण ज्या वेळेला आपण आळूची वडी खाऊ त्यावेळेला ती घशात दाटल्यासारखी होणार नाही. इथं मी पाणी न घालता छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे सगळं मिश्रण. इथे मी दहा ते बारा आळूची पानं घेतली, त्याचं देठ कट केलं आणि स्वच्छ दोन पाण्यांनी धुवून घेतलं. पाणी निथळत ठेवली होती पानं. पानं आता आपली तयार झाली आहेत. इथं मी पोळपाट घेतलं, त्यावरती आळूचं पान पालथं घालून घेतलं आणि त्याच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. त्या करण्यासाठी असं मी दाखवते त्या पद्धतीने लाटणं फिरवून घ्यायचं. म्हणजे ज्या वेळेला आपण मिश्रण लावून आळूच्या पानाचा रोल करू तो उलगडला जाणार नाही. आपण ही स्टेप जर केली नाही तर पटकन मिश्रण एकसारखं लागल्या जात नाही आणि गुंडळी करताना रोल सुटल्या जातो. तर ह्याच पद्धतीने सगळी पानं मी लाटून घेतलेली आहेत. पानं बाजूला ठेवूयात आणि बॅटर तयार करायला घेऊ. एक बाउल घेतलं, त्यामध्ये बेसन घालून घेतलं, त्यामध्ये इथे मी तयार केलेलं वाटण घातलं, थोडीशी हळद घालायची, मिरचीचा वापर केलेला आहे, लाल तिखट चवीप्रमाणे घालायचं, भरपूर असे पांढरे तीळ घालून घ्यायचे, चवीपुरतं मीठ घालायचं, आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. इथे आता चिंच गुळाचा कोळ घालून घेऊयात. चिंच आणि गुळाचा कोळ घातल्याने आळूची पानं घशात खाजत नाहीत. छान सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरजेपुरतं पाणी घालायचं आणि छान असं घट्टसर बॅटर तयार करायचं. खूप पातळ नाही, खूप घट्ट नाही. बॅटर सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि ज्या वेळेला आपण ते चमच्यात घेऊ ते सहजपणे खाली पडल्या गेलं पाहिजे. चमचा झटकायची गरज पडली नाही पाहिजे. ह्या कन्सिस्टन्सीचं बॅटर इथं तयार करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी छान असं बॅटर आपल्या इथं तयार झालेलं आहे. खूप पातळ नाही करायचं. पातळ जर केलं तर पानांना ज्या वेळेला आपण बॅटर लावू ते एकसारखं पसरलं जाणार नाही. तर आपल्या इथं बॅटर तयार झालं. बॅटर बाजूला ठेवू. आळूची वडी उकडण्यासाठी इथं मी गॅस ऑन केला, त्यावरती कढई ठेवली, एक ग्लास पाणी घालून घेतलं आणि अर्ध्या लिंबाची फोड घालायची, झाकण ठेवायचं. आपली बाकीची तयारी होते तोपर्यंत पाण्याला छान उकळी येईल. आळूची वडी मी चाळणीमध्ये उकडणार आहे. त्या भांड्याला छान तेल लावून घेतलं. इथे मी पोळपाट घेतलं, त्यावरती आपण जे शिरा मोडून घेतलेली पानं होती ते पालथं घालून घेतलं. त्यावरती आता आपल्याला तयार मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. दाखवतेय त्या पद्धतीने एकसारखं वरून खाली असं मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे संपूर्ण पानावरती. मिश्रण आपण छान घट्ट केलेलं आहे, त्यामुळे ते लावताना अगदी सहजपणे एकसारखं सगळीकडे लागलं जातंय. संपूर्ण पानाला मी मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता ह्या तयार पानावरती आपल्याला दुसरं पान ठेवून घ्यायचं आहे. खाली सुरुवातीला मी मोठं पान ठेवलं, त्यामध्ये मीडियम आकाराचं पान मी उलटं विरुद्ध दिशेने ठेवणार आहे. दाखवली आहे त्या पद्धतीने सगळीकडे आपल्याला छान बॅटर लावून घ्यायचं. दुसऱ्याही पानाला छान आपलं बॅटर लागल्या गेलेलं आहे. आता यावरती तिसरं पान मी ठेवून घेणार आहे. तेही सुरुवातीला ठेवलं त्याच पद्धतीने सरळ ठेवायचं पान, त्यावरती सगळं बॅटर स्प्रेड करून घ्यायचं. आळूची पानं मीडियम आहेत मधली, त्यामुळं मी इथं साधारण चार लेअरची आळूची वडी करणार आहे, म्हणजे छान आपली वडी मोठी तयार होईल. चौथंही पान मी ठेवून घेतलं आणि त्यालाही छान बॅटर लावून तयार करणार आहे. संपूर्ण पानाला व्यवस्थित आपल्याला बॅटर लावून घ्यायचं आहे. आता इथं आपण रोल करायला घेऊ. आळूची पानं दोन्ही साईडनी दुमडून घ्यायची, त्यालाही छान बॅटर लावून घ्यायचं, म्हणजे आळूची पानं सुटणार नाही किंवा तळल्यानंतर ती मोकळी होणार नाहीत.
छान असं एका साईडनी रोल करत करत टाईट रोल करायचा, दुसरी बाजू दुमडून घ्यायची आणि दाखवलंय त्या पद्धतीने टाईट असा रोल आपण इथं आळूवडीचा तयार करून घेतलेला आहे. तयार रोल चाळणीमध्ये ठेवून घेऊयात. ह्याच पद्धतीने सगळ्या आळूच्या पानांची मी रोल करून घेतलेले आहेत. दहा पानांमध्ये साधारण तीन रोल इथं मोठे तयार झालेले आहेत. इथे पाण्यालाही छान उकळी आली आहे. आता आपण वड्या स्टीम होण्यासाठी ठेवून घेऊयात. इथं मी चाळणी कढईमध्ये ठेवून घेतली. त्यावरती आता झाकण ठेवायचं आणि साधारण बारा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला छान वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. आळूची वडी उकडायला ठेवून इथं साधारण पंधरा मिनटं झालेली आहेत. झाकण उघडून बघूयात. छान आळूच्या पानांचा कलरही चेंज झालेला आहे आणि वड्याही छान शिजलेल्या आहेत. वडी शिजली का ते चेक करण्यासाठी इथं मी एक सुरी मधोमध रोवून बघितली वडीमध्ये, तर ती छान क्लीन बाहेर आली. याचा अर्थ वडी आतपर्यंत छान शिजल्या गेलेली आहे. चाळणी काढून घेऊयात आणि वड्या थंड होण्यासाठी बाजूला जरा वेळ तशाच ठेवून देऊयात. पाच ते सहा मिनटं इथं झालेली आहेत. आळूची वडी छान थंड झालेली आहेत. रोल तुम्हाला जवळनं दाखवते. अगदी छान घट्ट असा रोल आपला तयार झालेला आहे. आता तयार रोल आपण कट करण्यासाठी घेऊयात. एकसारखी, खूप जाड नाही खूप पातळ नाही अशी आळूची वडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. वड्या जर खूप जाड कट केल्या तर त्या आतमधनं कच्च्या राहतील किंवा तळल्यानंतर छान क्रिस्पी होणार नाहीत. त्यामुळं इथं मी पातळ अशा वड्या सगळ्या एकसारख्या कट करून घेतलेल्या आहेत. भरपूर असे लेअर सुटलेली किंवा पदर सुटलेली आपली छान आळूची वडी इथं तयार झालेली आहे. सगळ्या वड्या मी ह्याच पद्धतीने एकसारख्या कट करून घेतलेल्या आहेत. मस्त तुम्ही बघू शकतात किती छान दिसतात आहेत. तयार आळूच्या वड्या आता आपण तळण्यासाठी घेऊ. इथं मी तेल तापत ठेवलं होतं. मीडियम फ्लेमवर आळूच्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एक एक करून आळूची वडी मी इथं तेलात सोडून घेणार आहे. इथं साधारण मी एका वेळेस सात ते आठ आळूच्या वड्या तळून घेणार आहे. खूप जास्त आळू वडीची गर्दी करायची नाही. मोकळ्या तेलात आपल्याला छान वड्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त गर्दी केली तर आळूच्या वड्याचे पदर सुटतील किंवा त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत. इथं छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता सगळ्या वड्या मी ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. अगदी परफेक्ट भरपूर लेअरची आणि क्रिस्पी आळूवडी आपली इथं तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्यवस्थित प्रमाण मी इथं दिलेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.